Vidhan परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसचे चार आमदार फुटणार असा गौप्यस्फोट काँग्रेसचेच आमदार kailas gorantyal यांनी केलाय. त्यामुळे आता हे चार आमदार कोण याबाबत देखील त्यांनी सूचक विधान केलेलं आहे. यामुळे महायुतीच्या संपर्कात असलेले हे चार आमदार कोण याबाबत कमालीची उत्सुकता ताणली गेली आहे. काय म्हटलेत गोरंट्याल बघूयात.
काही डाऊटफुल आम्हालाही माहीत आहे, आमचे जे तीन चार आहे आमच्या नेत्यांना माहीत आहे, आम्हाला पण माहीत आहे. त्याची व्यवस्था आपल्या उमेदवाराला किंवा आमचे सहकारी मित्राला दगा फटका न होय त्याची रणनीती आम्ही आज आखणार आहे. ज्याचा बाप, अ, राष्ट्रवादीमध्ये गेला, ज्याचा नवरा अजित पवारसोबत गेला, ज्याचा एक टोपीवाला आहे आणि एक आंध्रा आणि नांदेडचा बॉर्डरवरचा एक आहे, असे चार जे डाऊटफुल, मी नाव सांगत नाही कोणाला, पण हे यांचे रणनीती काय करणार हे आज संध्याकाळी ठरणार.
तर आता vidhanparishad सभापती पदावरून महायुतीमध्ये मतभेद असल्याची चर्चा आहे. तिन्ही पक्षांनी दावा केलाय, यामुळे महायुतीमध्ये पेच निर्माण झालाय. सत्तेत सहभागी होताना भाजपने अजित पवार यांना शब्द दिल्याचा दावा केला जातोय. शिवसेना नीलम गोऱ्हेंनाही आश्वासन दिल्याचं सांगण्यात येत आहे. तर तिकडे भाजपकडून राम शिंदे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. गेल्या दोन वर्षांपासून हे पद रिक्त आहे. Vidhan परिषदेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने गुरुवारी विधानभवनात कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती येणार आहेत. मात्र पद रिक्त असल्याने या महत्त्वाच्या कार्यक्रमाला सभापतीच नसणार आहे. मात्र आता कुणाच्या गळ्यात सभापती पदाची माळ पडणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे.